उदाहरण द्यायचं झालं तर भारताने विश्वकप जिंकला अकरा खेळाडूच अभिनंदन करण्याच्या ऐवजी भारतीय जनता पार्टीच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा कोण कोषाध्यक्ष शेला त्याच अभिनंदन करा माझे खर तर अभिनंदन खेळाडूंच केलं पाहिजे संघाच केलं पाहिजे ते परिश्रम करतात मेहनत करतात रक्ताचं पाणी करतात आणि देशाचं नाव उंचावून येतात त्यांचं अभिनंदन सोडून भारतीय जनता पार्टीचे जे, जे बोर्डामध्ये आहेत त्यांचं अभिनंदन करा याच्याविषयी हा खेळाडूंचा अपमान आहे हा देशाचा अपमान आहे भारतीय जनता पार्टीला देश वगैरे काही घेणं देणं नाहीये ने स्वतःचे नेते स्वतःच पक्ष स्वतःच्या ओवाळून घेणे आता त्याला चमचेगिरी करणं तूप लावून घेणं स्वतःला अशा चमकोगिरी करणं असे प्रकार करतात अशा विषयावर भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना बोलू दिलं जातं आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलू देत नाही हा पक्षपातीपणा सभागृहाच्या कामकाज आता तिसरा चौथा दिवस आहे आधी पण पक्षपातीपणा होतो आम्ही सहन केलं पण तो आज या पक्षपातीपणाचा कळ झालेला आहे आणि म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सगळे सदस्य आज वॉकआउट करून बाहेर आलेलो आहोत देशात आता खेळामध्ये देखील राजकारण खेळामध्ये राजकारण ते घुसवत आम्ही तर स्पष्टपणे सांगतो की आता बोललो जे मैदानावर परिश्रम करणारे घाम करणारे खेळाडू त्यांच्यामुळं देशाचं नाव आणि विश्वचषक आपल्याकडे आलेलं आहे त्यांचं आपण खरं आता सगळ्या देशाने अभिनंदन केलं पाहिजे ते करत येतो पण त्याला मान्यता पण हे कुणी मांडत आहोत त्याला भाजपाने मांडला तरी काय हरकत नाही त्याला आमचा पाठिंबा आहे पण त्यांच्या नेत्याचा अभिनंदन कशाला करायचा हा आमचा मुद्दा आहे आणि म्हणून याच्यामध्ये सभापती त्यांची बाजू घेतात खेळाडूंना बाजूला करतात आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे पक्षपाती बनत लोकशाहीचा गाळा घोटण्याचा प्रकार सातत्यानं परिषदेमध्ये होतोय आणि त्याचा निषेध करून आम्ही सगळे कर लोक इथे आलेलो आहोत मध्ये लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेते यांचं एक मोठ स्थान घटनेने दिलेलं आहे यांनी दिलेलं नाही आणि ज्या वेळेला एखादा विषय चर्चा होत असतो त्यावेळेला विरोधी पक्ष नेत्यांचा सेट अधिका। किंवा त्यांचा अधिकार असतो त्या विषयावर बोलण्याचा या सभागृहाच्या उपसभापती आता सभापती म्हणून वावरत आहेत त्या ते विरोधी पक्ष नेत्यांना विचारतात आहेत तुम्हाला काय बोलायचं आहे असं तर आम्ही आमच्या आयुष्यामध्ये वीस वीस वर्ष आम्ही सगळे हे आहोत कोणी मंत्री राहिले कोणी इतकी वर्ष आम्ही राजकारणात आहोत या राज्यामध्ये ह्या शाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये कधीही घडलं नाही या सभापती महोदया स्वतःच पद वाचवण्यासाठी किंवा स्वतःची पत वाजवण्यासाठी वा ज्या पद्धतीने पक्षपातीप्रमाणे वागतात आहेत विरोधी पक्षाच्या आमच्या सरकारच्या बाजूच्या लोकांना वारंवार संधी देतात आहेत प्रश्न आमचे आहेत खेळासंबंधी आहेत देशाची मान उंचवणारा एक चषक आमच्या सगळ्या खेळाडूंनी आणलाय त्याला आम्ही हे केलं असताना आम्ही सगळ्यांना तो ठराव पास केला परंतु त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चमचेगिरी करणं आणि ती सहन करणं सभागृहामध्ये सभापतींनी सहन करणं आणि विरोधी पक्ष नेत्यांचा आवाज दाबण्याचा जो त्यांनी प्रकार केलेला त्याचा आम्ही सक्त निषेध केलेला आणि आम्ही वॉकआउट केलेला सन्माननीय शरदचंद्रजी पवार हे आयसीआयसीचे होते अध्यक्ष होते जगभरातल्या क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष होते पी सी सी आय चे नाही आणि ज्या कोणाचं ते करत आहेत चमचेगिरी करत आहेत ते अध्यक्ष नाही ते अध्यक्ष नाही आणि असं जर असेल तर मग अगदी खालच्या ग्राउंड ना त्यामुळे हो किती चमचेगिरी करायची किती लालघोटेपणा करायचा आणि एवढा मोठा सन्मान जगभरामध्ये आमच्या खेळाडूने आणि इंडियन टीमने जे काय हे केलेलं आहे त्याला त्याच श्रेय लागण्याचा करायचा आणि हे सगळं करायचं या गोष्टीला आमचा विरोध होता आम्ही तो ठराव पारित केला अभिनंदनाचा ठराव पारित केला परंतु अशा पद्धतीने लाळबोटीपणा करणाऱ्यांचा आम्ही अजिबात हे करणार नाही आणि सभापतीने हे सगळं जाणीवपूर्वक केलं हा आमचा नुसता आरोप नाही आपण फुटेज आहे चेक करून बघा तुम्हाला समजेल जे बोलत होते ते कुठल्या संघटनेच्या माहीत नाही परंतु आमच्यापैकी अनेक जण संघटना मी वीस वर्ष झालं मुंबईच्या कबड्डी संघाचा मी अध्यक्ष आहे मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे ऑलिम्पिक याचा बी आम्ही सदस्य आहोत आम्ही सगळे वेगळ्या वेगळ्या कुस्ती असेल अनेक खेळ असतील परंतु अशा पद्धतीने लालगोटे करणार करणार आणि लालगोटेपणा करणे आणि एवढं मोठं यश जगभरातलं त्याचा हे लाटण्याचा जो काही प्रयत्न तर त्याचा आम्ही क्षेत्रामध्ये उत्तर देत स्पोर्ट्स कोड आता आताचा विषय एवढाच आहे की संपूर्ण सभागृहाने सत्तारूढ आणि विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी भारताच्या टीमचं अभिनंदन केलं हे करत असताना त्याला पक्षीय राजकारण देण्यात आलं याचा आम्ही विरोध करत असताना दुसरा अधिकार असा आहे की विरोधी पक्षाची आतापर्यंतची परंपरा अशी आहे की विरोधी पक्षाचा असलेला अधिकार हा नेत्याचा अबाधित असतो त्यांनी त्यावेळेला बोलण्यासाठी मत मागितलं की त्याला तो अधिकार दिला जातो गेल्या काही महिन्यापासून आम्ही बघतोय की विरोधी पक्षाचा अधिकार डावलण्यात येतोय आमचा निषेध आणि आमचा बहिष्कार एवढ्यासाठीच आहे की या असलेल्या सर्व घटनेमध्ये विरोधी पक्षाच्या असलेल्या नेत्याचा अधिकार डावलण्याचा प्रयत्न होतोय त्याचा आम्ही निषेध केलेला आहे जर त्या बाबतीमध्ये सुधारणा झाली नाही तर विरोधी पक्षाच्या नेत्याचा अधिकार दाखवण्यासाठी आम्हाला तीव्रपणाने सभागृहात भावना आमची व्यक्त करून आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल भारतीय जनता पार्टी के एक सदस्य ने अभिनंदन रखा था उसका हमने सपोर्ट किया सभी पार्टियों ने और वो अपने देश का अभिमान की बात है लेकिन उसमें कोई भारतीय जनता पार्टी के नेताओं का अभिवादन का ठहराव आ रहा था प्रस्ताव आ रहा था उसको हमने विरोध किया और भारतीय जनता पार्टी के लोगों को सभापति बात कहने के लिए चांस देती है लेकिन हमारे जो अपोजिशन के है महाविकास उनको उसमें हमको बात रखने का चांस नहीं मौका नहीं दिया जाता तो पक्षपाती बना करती है सभापति उसका निषेध हमने किया और हम बाहर है नहीं कार्ण। नहीं कार्ण। नहीं कार्ण। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी